तिला ताप आहे, या पोरीला ताप आहे तरी पण नाचते ना. गार्गी नुसती अंगात घेते खोटा खोटची. इथं पप्पा सगळ्याला बोलताय. थांब ना. पप्पा सगळ्याला बोलतात पहिले आल्यावर हे देईन ते देईन. पप्पा लास्ट दिवशी द्यायचंय तुम्ही. पप्पा लास्ट दिवशी द्यायचंय.
शेवटच्या दिवशी आम्ही सगळ्या महिला मंडळाचा सत्कार करणार आहोत. खास करून त्यांचा आम्ही शाल आणि श्रीफळ देऊन सत्कार करणार आहोत प्रत्येक महिलांचा.
अरे ऐका ऐका, अरे मोठे पप्पा काहीतरी बोलताय. अरे ऐका, लास्ट दिवशी म- ये बायकांचा सत्कार होणार आहे, महिलांचा.
बायकांचा आणि महिलांचा. शेवटच्या दिवशी सर्व महिला मंडळाचा सत्कार करण्यात येईल आणि त्यांना शाल आणि श्रीफळ देण्यात येईल.
श्रीफळ नाही, पप्पा गिफ्ट बोललेले. ती आली आली एक महिला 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 ए महिला महिला ए, इकडे बघ.
सत्कार करण्यात
ए शेपूट. गणबाई मोगरा गणाची गाडी, गणबाई मोगरा गणाची गाडी, मोगरा गणाची गाडी, गणबाई मोगरा गणाची गाडी, वारा घाली ते गौराबाई, वारा घाली ते गौराबाई, गणबाई मोगरा गणाची गाडी.
आईचं माईक द्यायचं.
आई माईक मध्ये गाणी बोल आपला.
गौरी चालती, गौरी नाचती न
गौरीचा उपास गेलाय यो दादा चिंबोराला गेलाय. गौरीचा उपास गेलाय गो दादा तेरणाला गेलाय. गौरीचा उपास गेलाय गो दादा खावणाला गेलाय. आईला ग उपास गेलाय गो दादा खावणाला गेलाय. आईला गो गौरीचा काका, आईला गो गौरीचा काका, आईला गो गौरीचा काका, मोरीचा चिंबोरा डाका. आईला गो गौरीचा काका, मोरीचा चिंबोरा डाका. गण पावलानी गवरवाली माहेराला, सोनियाच्या पावलानी गवरवाली.
भाजी भाकर खायला सोनियाच्या
गौराली माहेराला.
गौराली माहेराला, गौराच्या पावला.
गणपती गो गण गण गण, गौरीचा बाल गणपती केला होता उपास गो. पाण्याची बोलायला गेलाय, गौरीचा उपास केलाय यो दादा चेरणाला गेलाय, गौरीचा उपास केलाय यो दादा कौलाला गेलाय. आईलाय गो गौरीचा काका, आईलाय गो गौरीचा काका, आईलाय गो चा
आली गो गौरीची काकी, आली गो गौरीची काकी.
आल्या रथ सजविला, रथ सजविला गणपती देवाची, रथ सजविला गणपती देवाची झाली करुणा गणपती. ए, ते बंद कर ना.
काय गपरे आपण बोलतो ना आपला
अरे आपण बोलू ना येडे. हा ना. आंब्या तुझा टाका भरून रथ सजवी, गोऱ्या देवाचा रथ सजविला, गणपती देवाचा रथ सजविला, गणपती बाप्पाची झाली करुणा, गणपती देवाला या शरणा, गणपती देवाची झाली करुणा, गणपती देवाला या शरणा.
ओय टाके चल. आलाय गो गौरीचा काका, आलाय गो गौरीचा काका.
या काय मध्येच गवर आली माहेराला, सोनियाच्या पावलानी गवर आली माहेराला.
गौराली माहेराला भाजी भाकर जेवायला, गौराली माहेराला भाजी भाकर जेवायला.
लाय
तिला चिंबोरी नाही म्हणून राग आला, तिला
चिंबोरी नाही म्हणून राग आला.
बोलायला चांगला तवा नाही आली गपरे आता.
हो, येत नव्हता तेव्हा, बघा तर येत नव्हता मला तेव्हा. आता मम्मीने एक लाईन बोलली पण मला
अरे मला वाटलं मस्ती चालले.
कसं कसं
गौरी माते की
जय.
परत दोघं एकत्र दिसले ना, दोघांना पण चोपेन मी. हा
आयाने आरती
दे इकडे. आरती करताना
आरती कोणती मंगळा गौरीची आरती बोलायची आहे ना.
दे. गौरींची आरती तुम्हाला येतोय तो ताल येतोय.
काय
अरे दुर्गे दुर्गड वारी बोली झालं ना.
गौरीची गौरीची
आता आपल्याला चालीने माहिती नाही.
कर आरती करा, टाळ्या वाजव.
ए गणपत, पहिला गणपतीची घ्या, सुख करताना मग दुर्गे दुर्गड
देवाचा काय
अरे त्याच्यात नाही आहे.
चला.
सुख करता
दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी कृपा जयाची, सर्वा सुंदर उटी सेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. करा गौरी कुमरा, चंदनाची ओटी कुंकुम केशरा, हिरे जडित मुकुट शोभा तो भरा. देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर हरिहर वंदना, सरस्वत वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाहे सदना, संकटी पावावे निर्माणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. तिथं मम्मी सांनी पोळ्या करत लावल्या आहेत बघा. इथं आत्यानी काय पुरणपोळी काय बोलतात त्याला.
पुरणपोळी.
पुरण पोळ्या अरे झोप जा बाय.
सगळ्यांना भूक लागले म्हणून आम्ही पास्ता बनवत लावलाय. ते पण व्हाईट सॉस पास्ता नाही, वेगवेगळे पास्ता देऊ दीदीच्या टाईपचं जरा. आताच आम्ही पेरी पेरी फ्रेंच फ्राईज खाल्ला, आता पास्ता बनवत लावलाय.
यांनी खाल्ले, मी नाही खाल्लं.
यावी खेळताल यावी खेळतायत ना, आम्ही आता पास्ता बनवून देतो यांना. यांची सोय करत लावले आम्ही ना ग देऊ दीदी.
भांडी पण आम्हीच घासली, सगळं आम्हीच केलं.
हा सगळ्या बोलून ठेवले आम्हाला, करताय तर भांडी घासून ठेवायची.
किती आमच्यावर अन्याय होते.
हा <laughs> दीदी नको रडू,
ए, ती झोपले, तिला दाखव जा.
ती उठणार ना आता. गाईज गाईज हंसिका बघा झोपले कशी.
म्हणते का खेळायला ये.
गाईज हंसिका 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 खेळायला. हंसिका पास्ता बनवलाय, उठ लवकर उठ. होय उठलीस का? उठलीस हंसिका? हंसिका उठ उठ उठ.
आहे ठेव.
पाती दे इकडे ठेवते. आरती राहिली हवं, ही आरती करायची. ही आरती या केली मी ना, दोन आरत्या घ्या. ती दियूची पण दियू पण नाही आली का अजून?
देव जय देव. आषाढी कार्तिकी भक्तगण येती व साधू जन येती, चंद्रभागे माझे स्नान घेताती, दर्शन हे रामाचे काय होय मोठी, विश्वाची नामदेव गर्वाची नामदेव काय माहिती, जय देव जय देव जय पांडुरंगा व हरी पांडुरंगा.
केली करा.
केली कमी कर.
मग ती टाकता येते. दोन तीन तास. एक पाच टाक.
हसते बघ.
अरे बाबू.
पकडा.
ए शिवांश, ए.
गणपती बाप्पा मोरया.
हातात आल्यावर
बसलो ना.
वहिनी, त्याला हात पकडा फक्त.
बघते हो कसा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती गौरी माते की.
तो इथं बघतच. गाईस, तर मला आता ब्लॉग घ्यायला जमतच नाही, कारण की पाहुणे एवढे येतात की त्यांना बघूनच अख्खा दिवस जातो आणि बघायला टाईमच, ब्लॉग काढायला टाईमच नाही भेटत. जे जे मेन मेन असतं ते घेते. तेव्हा मग अख्खा दिवस, मग आज तर अख्खा दिवस, आज पाचवा दिवस आहे, आज मग जास्त पाहुणे येतील ना, कारण की मा- काल गौरी बसवलेत आणि आज सगळी गौरींच्या पाया पडायला येतील. मग आज अ, सकाळपासून मी वरतीच होती, जेवण वाढायला जेवण वाढत होती. आत्ता आत्ता खाली आली.